जय भीम. माझं नाव Yash Sasane आणि मी माझ्या आजोबांचं गीत सादर करतो आणि गीतांचं नाव आहे अंधश्रद्धा. का आई तू करतेस जीवाला ताण ग, अंधश्रद्धेची काळी मनातली घाण ग. का आई तू करतेस जीवाला ताण ग, अंधश्रद्धेची काळी मनातली घाण ग. 8 दिवसाला उपवास करते, देवाजवळ तू धरण धरते, सर्व संकट देवावर सारते, दरवर्षाला बकडू मारते, यान होतो या पाप किती आहे का भान ग, अंधश्रद्धेची काळी मनातली घाण ग. घर देवानी अल्ला उत, नाही एकच दुसऱ्याला सुत, अंधश्रद्धेची काळी भूत, लावू भिंतीला रामजी सुत, यान दिलं या तुला जगाचा मान ग, अंधश्रद्धेची काळी मनातली घाण ग. देग सोडून जुन्या रूढीला, झिजून टाकेन तुझ्या कुडीला, नको आणू अशी या कडीला, गरज बुद्धाची याच्या घडीला, सुख शांतीने फुलविले सदा रान ग, अंधश्रद्धेची काळी मनातली घाण ग. का आई तू करतेस जीवाला ताण ग, अंधश्रद्धेची काळी मनातली घाण ग. डी एस ससाणे घालतो वाद, भीम कार्याला द्या म्हणे साथ, देवा धर्माचा सोडा हा नाद, यांनी झाली किती बरबाद, पूज बुद्धाला वारेन या घराची शान ग, अंधश्रद्धेची काळी मनातली घाण ग. का आई तू करतेस जीवाला ताण ग, अंधश्रद्धेची काळी मनातली घाण ग. जय भीम.